नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर कुसुम सोलर पंप याची जी काही योजना आहे त्याच्या अंतर्गत आता सोलर पंपचे ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत. तर घरबसल्या तुम्ही कशाप्रकारे भरू शकता, तर त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम जे आहे कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये अवेलेबल झालेले आहे, त्यानंतर 3 HP, 5 HP आणि 7.5 HP यासाठी अप्लाय कशाप्रकारे करायचं आहे, तर त्याबद्दलसुद्धा संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम इथं आल्यानंतर तुम्हाला इथं ज्या तुमच्याकडे जर डिझेल पंप आहे की नाही ते तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती द्यायची आहे. हे असेल तर यसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं जे काही मायना आहे ती तुम्हाला इथं सविस्तर माहिती याची वाचून घ्यायची आहे. नसेल तर नोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिझेल पंप असेल तर होवरती क्लिक केल्यानंतर किती HPचा आहे, त्यानंतर किती तास चालतो, ते टोटल माहिती तुम्हाला त्याच्याबद्दल द्यायची आहे. तर आपल्याला जर सोलर पंप घ्यायचा आहे तर आपण जे इथं जे काय आहे तर इथं तुम्हाला नोवरतीच क्लिक करायचं आहे. तर इथं आपण नोवरती क्लिक करणार आहोत. तर ज्या कोणाचं तुम्ही रजिस्ट्रेशन करत आहात त्याचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे इथं महाराष्ट्र येईल. त्यानंतर तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे, तालुका आहे, त्यानंतर तुमची शेती जिथं असेल तिथं तुम्हाला लँड विलेज म्हणजे जिथं तुमची शेती आहे तिथं तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. मोबाईल नंबर, त्यानंतर इथं कॅटेगरी येईल, कॅटेगरी तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे SC आणि ST. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे तिथं ऑप्शन दिसेल. तर ही जी इन्फॉर्मेशन आहे तर आपण इथं डेमोसाठी फिल करत आहोत. तर आपण ज्या डेमोसाठी एखादं डिस्ट्रिक्ट इथं सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं तुम्हाला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तर तुम्ही डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर इथं जेवढे काही तालुके आहेत ते तुम्हाला इथं दिसतील. तालुके सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं गावाचं नाव, जर ज्या गावामध्ये कोटा उपलब्ध नसेल तर तुम्हाला मेसेज दिसेल की कोटा इथं उपलब्ध नाही, तर तुम्हाला जे आहे इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण इथं यवतमाळ सिलेक्ट करूया डेमोसाठी. त्यानंतर इथं एखाद्या गावाचं नाव इथं सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर SC आणि ST, त्यानंतर खुला वर्ग, यामध्ये तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये मोडता ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. जर SC आणि STसाठी जर केलं तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. ओपनमध्ये केलं तर तुम्हाला काही अपलोड करायची आवश्यकता नाही. त्यानंतर इथं पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 100 रुपयाचं जे काही पेमेंट आहे ते पेमेंट इथं करून घ्यायचं आहे. तर आपण ज्या पेमेंट करून जे आहे जे काही नंबर आपल्याला आलेला आहे ते नंबर आणि पासवर्ड टाकून आपण लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मला जे काही ID number आणि पासवर्ड आलेला आहे तर मी इथं ID आणि पासवर्ड टाकून इथून लॉग इन करून घेत आहोत. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर आपण ज्या ID आणि पासवर्ड इथं टाकून लॉग इनवरती क्लिक करूया. त्यानंतर जर तुमच्याकडे युजर ID password जर आलेला नसेल तर तुम्ही ज्या इथून रिसेंटसुद्धा करू शकता. त्यानंतर जे इथं आपला जो काय ID आणि पासवर्ड टाकून इथून आपण लॉग इनवरती क्लिक करणार आहोत. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर जे आहे तर इथं आपल्याला समोरची जी काही स्टेप येईल, तर इथं आल्यानंतर आपला जो काही फॉर्म आहे आता आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, तर आता आपल्याला फॉर्म फिलअप करायचा आहे. तर इथं कंटिन्यूचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आपल्याला जे आहे एकूण 8 स्टेप कंप्लीट करायचे आहेत. तर 2 स्टेप ॲटोमॅटिकली कंप्लीट होईल. त्यानंतर तिसरी जे स्टेप आहे यामध्ये तुमचा जो काही ॲड्रेस आहे ते तुम्हाला फिल करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही हाऊस नंबर आहे, डिस्ट्रिक्ट आहे, तालुका आहे, त्यानंतर तुमचं व्हिलेज, पिनकोड, त्यानंतर मोबाईल नंबर, हे जे आहे तुम्ही इथून एडिटसुद्धा करू शकता. तर इथं तुम्हाला पेन्सिलचं एक ऑप्शन दिसेल एडिट म्हणून, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं आपण जे आहे झूम इन करून घेऊया. तर आपली जी काही चौथी स्टेप आहे तर तुम्हाला इथं त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिटचं एक ऑप्शन दिसेल, सिम्पली त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही हा जो फॉर्म आहे ते एडिट करू शकता. त्यानंतर एडिट केल्यानंतर ज्या इथं तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर विहीर आहे, बोरवेल आहे, शेततळे आहे, नदी आहे, ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर किती फूट आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आपण ज्या डेमोसाठी जे इथं विहीर करूया. त्यानंतर इथं तुम्हाला किती खोल आहे, त्यानंतर इथं बोरवेल दाखवेल. तुम्ही बोरवेल जर सिलेक्ट केला तर इथं तुम्हाला त्याचे जे काही फूट आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं विहीर आपण सिलेक्ट करून घेऊया. तर इथं तुम्हाला जे आहे इथं बोरवेल सिलेक्ट केल्यानंतर 3 ऑप्शन इथं तुम्हाला दिसेल. तर जे काही स्टारसारखे तुम्हाला रेडमध्ये दिसेल तिथं तुम्हाला टाकायचं आहे. तर 197च्या वरती तुम्हाला टाकायचं, इथं जे आहे टाकलं तर हे जे साईड आहे ते घेणार नाही. तर 197च्या आत तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला काही टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर इथं तुम्हाला ठिबक सिंचन, त्यानंतर पारंपरिक किंवा तुषार सिंचन कोणता एखादा आपण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथं आपण तुषार सिंचन सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर हे जे चौथं जी स्टेप आहे ती इथे कंप्लीट होईल. त्यानंतर पाचवी स्टेप, तसेच तुम्हाला एडिटवरती जायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. पाचवी स्टेपमध्ये खरीपमध्ये तुम्ही किती पिकं घेतलेले आहे ते पिकाची संख्या तुम्हाला इथं टाकायची आहे. तर इथं आपण 2 सिलेक्ट करूया. तुम्ही 1 सुद्धा टाकू शकता किंवा रब्बी सिलेक्ट करून तुम्ही इथं 2 सुद्धा टाकू शकता किंवा 1 सुद्धा टाकू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला जे आहे इथं जे काही सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपली जी काही पाचवी स्टेप आहे ते सुद्धा इथं कंप्लीट होईल. त्यानंतर मेन म्हणजे सहावी स्टेप. तर इथं आल्यानंतर इथं आपल्याला आता महत्त्वाची जी काही माहिती आहे ते तुम्हाला इथं फिल करायची आहे, जे तुम्हाला किती HPचा पंप घ्यायचा आहे. तर इथं आल्यानंतर मोटर जे आहे ते पाण्यातले घ्यायचे की जमिनीवरचे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे, जे काही पंप आहे. त्यानंतर इथं तुम्हाला काही टाकण्याची आवश्यकता नाही. तर इथं 3 HP available आहे की जास्त तुम्हाला तुमचं जे काही क्षेत्रानुसार तुम्हाला इथं HP दिसेल. तर तुमचं जर क्षेत्र जास्त असेल तर तुम्हाला इथं जास्ती 3 HP, 5 HP, 7.5 HP तुम्हाला इथं ऑप्शन दिसतील. ते तुम्हाला हवं असलेलं तर तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचे जे काही सहावी स्टेप आहे ते इथं कंप्लीट होईल. तर आपले ते सुद्धा कंप्लीट झालेले आहे. तशाच प्रकारे आपली सातवी स्टेप, त्यानंतर इथं तुम्हाला पेन्सिलवरती क्लिक करून एडिट करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर, त्यानंतर तुमचं जे काही अकाउंट नेम कोणाच्या नावानं आहे ते त्यांचं नाव, त्यानंतर सेविंग खाते येईल. त्यानंतर IFSC code टाकल्यानंतर हे जे खालचे डिटेल्स आहे ते ऑटोमॅटिकली फिल होऊन येऊन जाईल. त्यानंतर सेववरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आपली जी काही आठवी स्टेप आहे इथं डॉक्युमेंट्स, तर पहिल्याचे तर सातबारा, त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर बँकेचं पासबुक आणि एक तुमचा फोटो ते तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचे आहे. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहे. त्यानंतर सबमिट ॲप्लिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते यशस्वीरित्या इथं सबमिट होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही तुमचे जे काही फॉर्मची प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. तरीसुद्धा काही अडचण जात असेल शेतकऱ्यांना तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.